सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. अक्षय तृतीयाच्या पार्श्वभूमीवर शेवगाव शहरातील मुख्य बाजारपेठेत आंबा विक्रेत्यांनी व ग्राहकांनी गर्दी केली, त्यामुळे वाहतुकीचा संपूर्ण बोजवारा उडाला. बाजारपेठेतील वाहतूक कोंडीमुळे रस्ते बंद झाल्याने नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. मेन पेठेतील परिस्थिती बिकट होत चालल्याने काही नागरिकांनी थेट नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी विजया घाडगे यांच्याशी संपर्क साधला. या प्रसंगी खुद्द मुख्याधिकारी विजया घाडगे यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. रस्त्यावर गोंधळाची परिस्थिती पाहून त्यांनी आंबा विक्रेत्यांच्या गाड्या बाजूला हटवण्याचे आदेश दिले, परंतु अनेक विक्रेते व ग्राहक त्यास विरोध करत असल्यामुळे मुख्याधिकारी यांना कठोर भूमिका घेत थेट रस्त्यावर उभे राहून आवाज वाढवावा लागला. सण महत्त्वाचा आहे, पण सार्वजनिक रस्ता अडवून इतर नागरिकांना त्रास देणे योग्य नाही, असे मत त्यांनी यावेळी स्पष्ट मांडले. मुख्याधिकाऱ्यांच्या या तत्परतेमुळे काही वेळातच रस्त्यावरील वाहतूक पूर्वपदावर आली. मात्र या प्रकारामुळे अशा गर्दीच्या दिवशी वाहतूक व्यवस्थापनाचे पूर्व नियोजन न केल्यास प्रशासनाला काय अडचणींना सामोरे जावे लागते हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. पोलीस दलात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या राज्यातील आठशे पोलीस अधिकारी व अंमलदारांना पोलीस महासंचालकांचे सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन महाराष्ट्र दिनी गौरवण्यात येणार आहे. यात अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलात कार्यरत असणाऱ्या सहा पोलीस अंमलदारांचा समावेश आहे. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी सोमवारी ही यादी जाहीर करून सर्वांचे अभिनंदन केले. अकोले तालुक्यातील समशेरपूर देवठाण ग्रामपंचायतीचे तत्कालीन ग्रामविकास अधिकारी राजेंद्र किसन वरपे यांना सेवेत गैरवर्तन व गैरव्यवहार केल्याप्रकरणी सेवेतून बडतर्फ करण्यात आले आहे. वरपे यांच्या विरोधात करण्यात आलेल्या विभागीय चौकशीत ठेवण्यात आलेले सातही दोषारोप सिद्ध झालेली त्यांच्यावर मंगळवारी रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी बडतर्फाची कारवाई केली. दिनांक नऊ एप्रिलला सकाळी दहा वाजेच्या सुमारास संकेत राम गोंडकर याने पाथर्डी तालुक्यातील करंजी जवळील एका गावातील एका अल्पवयीन मुलीला तिच्या पालकांच्या ताब्यातून फसवून पळून नेले होते. या घटनेबाबत मुलीच्या आईने पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. मंगळवारी युवक व मुलीला पाथर्डी पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणात पोलीस अल्पवयीन मुलीचा जबाब घेऊन पुढील गुन्हा दाखल करणार आहेत. तुमचे लग्न लावून देतो असे सांगत दोघांना एकोणतीस एप्रिलला मुलीच्या नातेवाईकांनी पाथर्डी तालुक्यातील वैजू बाभुळगाव शिवारातील दत्त मंदिरात बोलावले आणि त्या ठिकाणी पाथर्डी पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आधीच सापळा लावून सज्ज होते. वाटेफळ येथील सर्व्हिस रस्त्यावरील बस स्थानकावर रविवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास दोघा भावांवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात लोखंडी रॉड, गज, लाकडी दांडके व दगडांचा वापर करण्यात आला असून सोन्याची अंगठी काढून घेत मोबाईल फोडण्याचीही घटना घडली आहे. या प्रकरणी नऊ जणांविरुद्ध खुनाचा प्रयत्न व अन्य कलमान्वये अहिल्यानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सर्वांचे लक्ष लागलेल्या कर्जतच्या नगराध्यक्षपदी काँग्रेस पक्षाच्या रोहिणी सचिन घुले यांची बिनविरोध निवड झाली आहे. अधिकृत घोषणा येत्या दोन मेला होणार आहे. उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या व रोहित पवार यांच्या समर्थक प्रतिभा भैमुले यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. त्यामुळे आता नगराध्यक्ष पदासाठी रोहिणी घुले यांचा एकमेव अर्ज राहिला आहे, अशी माहिती पालिकेचे मुख्य अधिकारी अक्षय जायभाये यांनी दिली. पुणे नाशिक महामार्गावरील घारगावजवळ सोमवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास गोमांसाची वाहतूक करणारी अलिशान कार पोलिसांनी पकडून पाच लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी दोघांवर घारगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. घारगावचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी गोपनीय बातमीदाराकडून अलिशान कारमधून संगमनेरहून पुण्याकडे गोमांस वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली होती आणि त्यावेळी त्यांनी तात्काळ police head constable Divate, police constable Gadekar, Subhash Bodkhe यांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. काष्टी परिसरातील भीमाघोड नदीच्या काठावरील सुमारे एकोणपन्नास गावांना पर्यावरणीय आणि कृषी नुकसान पोहोचवू शकणाऱ्या Dalmia Bharat Green Vision Limited cement कारखान्याविरोधात स्थानिक शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन छेडले आहे. मंगळवारी सांगवी फाट्यावरील मंगल कार्यालयात पाच तास चाललेल्या सुनावणीत शेतकऱ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर आपल्या हरकती नोंदवत अधिकाऱ्यांना धारेवर धरले. या सुनावणीत शेतकऱ्यांनी सिमेंट कारखान्यामुळे होणारे पर्यावरणीय नुकसान, शेतीवरील परिणाम आणि स्थानिकांना विश्वासात न घेण्याच्या कंपनीच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. श्रीगोंदा येथील संत श्री शेख मोहम्मद महाराज मंदिर जीर्णोद्धार आणि वक्फकडे केलेली नोंदणी रद्द करण्यासाठी सुरू केलेले आंदोलन बाराव्या दिवशी स्थगित करण्यात आले. माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी मुख्यमंत्री यांची वेळ घेतली असल्याचे सांगितले, तर अक्षय महाराज शिंदे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील या प्रश्नासाठी वेळ दिला असून आठ दिवसात याबाबत बैठक घेण्याचे आश्वासन मिळाल्याने रात्रीच्या कीर्तनानंतर हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आल्याची घोषणा करण्यात आली. राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसमध्ये प्रवासात झोपेत असताना झोपेतून उठवून तुमच्याकडे तिकीट आहे का अशी विचारणा करत डोक्याच्या डाव्या बाजूस चापटीने मारहाण केली असल्याची घटना घडली असून याबाबत गोरक्षनाथ देवीदास तातीर यांच्या तक्रारीवरून पाथर्डी पोलीस ठाण्यात वाहक राधाबाई आबूज यांच्या विरुद्ध अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.